Ladki bahin योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता या योजनेत एकाच कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांनाच लाभ मिळणार आहे. तीन किंवा चार महिलांनी अर्ज केला असल्यास त्यांच्या अर्जांची छाननी करून त्यांना बाद केले जाणार आहे. अनेक महिलांनी रेशनकार्ड वेगळे दाखवून किंवा वयोगटात न बसताही चुकीची माहिती देत लाभ घेतल्याचे समोर आले आहे. तसेच काहींचे वार्षिक कुटुंबीय उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असूनही त्या या योजनेचा लाभ घेत आहेत. या सर्व लाभार्थ्यांची पडताळणी केली जात आहे. FSC multiple in family अशी नोंद करून दोनपेक्षा जास्त महिलांचा लाभ बंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासोबतच चारचाकी वाहनधारक व खोट्या कागदपत्रांच्या आधारे अर्ज केलेल्या महिलांचीही चौकशी सुरू आहे. आत्तापर्यंत 2 कोटी 57 लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत, परंतु यातील 10 लाखांहून अधिक महिलांना लाभ नाकारला जात आहे. लाभ बंद झालेल्या अनेक महिला आता संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करत आहेत. सरकारकडून तक्रार नोंदवण्यासाठी विशेष पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. मात्र अचानक लाभ बंद झाल्याने महिलांकडून तक्रारींचा भडीमार होत आहे.